तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
वाहतूक कोंडीमुळे चक्क शाळेला सुट्टी देण्यात आल्याचा प्रकार डोंबिवलीत समोर आलाय. कल्याण शीळ महामार्गातील डोंबिवली भागात सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीत शाळेच्या बस अडकून राहतात. परिणामी सकाळच्या सत्रात आलेल्या बस आणि त्यातील विद्यार्थी हे वेळेवर घरी पोहोचावेत म्हणून दुपारचा सत्र बंद ठेवण्यात आला आहे. डोंबिवलीच्या नामांकित विद्यानिकेतन शाळेने हा निर्णय घेत वाहतूक कोंडीमुळे शाळेला सुट्टी दिली आहे. कल्याण शीळ महामार्गावर सध्या डोंबिवली परिसरात मेट्रोचे काम सुरू आहे. मात्र हे काम केलं जात असताना योग्य पद्धतीने नियोजन केलं गेलं नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीत अनेक शाळेच्या बस हे अडकून पडतात. परिणामी विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत पोहोचता येत नाही. दुसरीकडे इतर वाहन चालकांना देखील या वाहतूक कोंडीचा फटका बसत आहे. मेट्रोचे बेशिस्तपणे काम सुरू असून अवजड वाहनं बंद करणं गरजेचं होतं, ते केलं गेलं नाही. मात्र या वाहतूक कोंडीमुळे जर एखाद्या नामांकित शाळेला शाळा बंद करण्याची वेळ येत असेल तर हे लोकप्रतिनिधी म्हणून लज्जास्पद असल्याचे इथले मनसेचे आमदार राजू पाटील यांनी म्हटलं आहे. तर शाळा प्रशासनाने देखील या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, ट्रॅफिक जाम होणारच आहे तिथे. म्हणजे ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे, ज्या बेशिस्तपणे जो काम चालू आहे, त्याच्यात मी मागच्याच आठवड्यात तिथे पाहणी केली आणि मी प बोललो पण होतो की ज्या प्रकारे काम चालू आहे ते शंभर टक्के इथे वाहतूक कोंडी होणार आहे. इथनं अवजड वाहने अजूनही बंद केलेली नाही आहेत. बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्यानंतर जी प रस्ता सुटायला पाहिजे, तिसरी लेन अजून यांची साफ बनवून पण झाली नाही आहे. काही शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही आहे जागेचा, त्यामुळे तो र काम रखडलेलं आहे. म्हणजे हा जो रस्ता जो आहे तो एम एम आर डी एचा, metro M M R D एची, परंतु यांचं कुठलंच नियोजन तिथे दिसत नाही आहे. म्हणजे ब तुम्ही बघाल की या स्ट्रीट लाईटचे पोल लावले, मध्ये रस्ता केला, डिवायडर केला दोन महिन्यापूर्वी आणि आता तो काढून टाकला. म्हणजे आज जनतेच्या पैशाचा विपर्यास आणि नास नासाडी चालू आहे. त्यामुळे मी त्याच्यावर त्या दिवशीही बोललो. आता मी प चार दिवसापूर्वी तिथले खासदार श्रीकांत शिंदे यांना फोन केला होता की यासाठी आपल्याला एक बैठक घ्यावीच लागेल, काही पर्यायी रस्ते काढल्याशिवाय इथे काम चालू करू नये, मीन टाईम जो मधला काम आहे तो चालू करूया. तर त्यांनी उद्या तशी मिटिंग ठेवलेली आहे. आज सकाळी मला फोन आलेला, ही ट्रॅफिकची जशी प मला काही मेसेजेस आले त्यांनाही गेले, परंतु या ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते किंवा पोरांना सुट्टी द्यायला लागते, ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे. या गोष्टी अशा भविष्यात घडू नये यासाठी उद्याची ती मिटिंग ठेवलेली आहे आणि याच्यावर काहीतरी मार्ग काढू आम्ही.
Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.